भगवान श्री पंढरीश परमात्मा, श्री ज्ञानोबाराया, श्री तुकोबाराया, मारुती बाबा, सद्गुरुनाथ आदी करून सर्व साधू संतांच्या कृपेनं, आशीर्वादानं, सगळ्यांच्या शुभेच्छेनं अत्यंत सुव्यवस्थितपणे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि आता हळूहळू गोळ्या पण कमी होत चाललेल्या आहेत. एक महिन्यापर्यंत जास्त प्रमाणात औषधाचा थोडासा प्रभाव असतो, पण आता एक महिना होऊन गेल्यानंतर बऱ्याचशा गोळ्या म्हणजे जवळपास 40% गोळ्या औषधं कमी झालेली आहेत आणि महत्वाच्या काही आहेत ते अजून गोळ्या सुरू आहेत. आणि तब्येत अगदी व्यवस्थित झालेली आहे, वजन वाढायला सुरुवात झालेली आहे. डॉक्टरांना जशी अपेक्षा होती शरीराकडून जी जी काही अपेक्षा होती म्हणजे हिमोग्लोबिन वाढणं, WBC प्रमाणात राहणं, प्लेटलेट वाढणं, त्यानंतर म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी, शरीरातला युरिया, क्रिएटिनिन, शुगर या सगळ्या गोष्टी मेंटेन राहणं हे जसं डॉक्टरांना अपेक्षित होतं अगदी तशाच पद्धतीनं शरीर त्याला प्रतिसाद देत आहे. त्यामुळं अगदी सर्व वारकऱ्यांनी निश्चिंत राहून अगदी सगळ्यांनी तिथून मनपूर्वक असेच आशीर्वाद पाठीशी ठेवावे की हे शरीर लवकरात लवकर आपल्या सेवेमध्ये लवकरात लवकर उपस्थित होईल आणि लवकरात लवकर आपण प्रभूची, साधू संतांची, आपली सगळ्यांची सेवा करण्यासाठी उपस्थित होऊ अशीच प्रार्थना आपण सर्वजण प्रभूच्या चरणी करूया. आणि खरं पाहता या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक ईश्वरी हस्तक्षेप असल्यासारखं दिसून आलं. म्हणजे जे महिन्यानंतर घडायला पाहिजे ते 20 दिवसात घडलं, जे 1.5 महिन्यानंतर घडायला पाहिजे ते 30 दिवसात घडलं. म्हणजे हे सगळे बदल घडणं ही खरंच ईश्वरी कृपाच म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्या प्रक्रियेतून आता आपण बाहेर आलेलो आहोत. फक्त हे किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर थोडीशी रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते आणि त्यामुळं जनसंपर्क जर जास्त झाला तर इन्फेक्शन वगैरे होऊन सर्दी, ताप आणि त्या तापेचं रूपांतर कुठल्या तरी वेगळ्या अजून आजारामध्ये होण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे एक 6 महिन्यापर्यंत डॉक्टर असा सल्ला देतात की गर्दीच्या जागेत जायचं नाही, लोकसंपर्कात राहायचं नाही. जरी दवाखान्यात जाण्याचा प्रसंग आला तरी मास्क, हँड ग्लोव्ज, सॅनिटायझर खिशात ठेवून कुठं स्पर्श न करता सोबत एक व्यक्ती म्हणजे लिफ्ट असो हे असो अशा पद्धतीचं काळजी घ्यावं लागतं 6 महिने. त्यामुळं 6 महिन्यापर्यंत अजून गावाकडं आपल्या सगळ्यांच्या दर्शनाला येणं शक्य होत नाहीये. त्यामुळं आपण सगळ्यांनी या परिस्थितीला समजून घ्यावं आणि सगळ्यांनी तिथूनच आशीर्वाद द्यावे ही सर्वांना विनंती आहे. रामकृष्ण.
एवढा सुंदर असा प्रतिसाद शरीराने दिला, त्यामध्ये आपणा सर्वांचे आशीर्वाद सर्वांच्या शुभेच्छा. या माध्यमातून आपले गुरुवर्य महेश महाराज यांची प्रकृती आज ठणठणीत झालेली दिसतीये. आपण पाहिले आता व्हिडिओमध्ये. खूप मोह झाला भेटण्याचा म्हणून आलो, मास्क घेऊन, प्रिकॉशन घेऊन ह्या ठिकाणी आज भेटतोय. आनंद वाटला त्यांना पाहिल्यानंतर, त्यांचं दर्शन झाल्यानंतर. एकच आता आपल्याला सर्वांना विनंती आहे की आणखी 5 महिने जवळपास आपल्याला प्रतीक्षा करायची आहे. आपल्याला कायमस्वरूपी आनंद घेण्याकरता आपल्याला आणखी 5 महिने जवळपास महाराजापासून आपल्याला दूर राहायचं आहे. अधूनमधून महाराज आपल्याला असं व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे आपल्याला प्रतिपादन करतील, सांगतील, निवेदन करतील आणि आपल्याला दर्शन वेळोवेळी देतील अशी अपेक्षा आपण करूया. आणि लवकरात लवकर त्यांनी ठीक होऊन आपल्या सेवेसाठी लवकरच येतील आणि असं यावं असं मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो, ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो, आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण आशीर्वाद मागूया पांडुरंगाकडे, लवकरात लवकर त्यांची तब्येत ठणठणीत व्हावी अशी प्रार्थना करून या ठिकाणी रामकृष्ण हरी.